नवी मुंबई पुनर्वसन सामाजिक संस्थेच्या वतीने लोकनेते गणेश नाईक आणि माजी आमदार संदीप नाईक यांच्या प्रमुख उपस्थितीत जनसंवाद कार्यक्रमाचे आयोजन वाशी येथे करण्यात आले होते या जनसंवाद उपक्रमात दशरथ भगत यांच्या अध्यक्षतेखाली लोकनेते गणेश नाईक यांचा जनगौरव करण्यात आला वाशी येथील सिडको प्रदर्शनी केंद्रात आयोजित करण्यात आलेल्या या उपक्रमात मोठ्या संख्येने नागरिक आणि विविध संस्थांचे प्रतिनिधी उपस्थित होते सुसंवादातून सुसंस्कृत विकास आणि सन्मान या शिक्षकाअंतर्गत पार पडलेल्या या कार्यक्रमामध्ये वाशी येथील पासष्ट सत्याहत्तर आणि अठ्याहत्तर या तिन्ही प्रभागांमधील नागरिकांनी विविध प्रलंबित कामे या विषयीची तसेच विविध सामाजिक संघटनांनी निवेदने सादर केली ही निवेदने संबंधित विभागाकडे पाठवून त्यांची निश्चितपणे सोडवून करण्याची ग्वाही आमदार नाईक यांनी दिली विकसित नवी मुंबई घडविणारे लोकनेते आमदार नाईक यांचा जनतेच्या वतीने भव्य नागरी सत्कार यावेळी पार पडला या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार तसंच नवी मुंबई भाजपा जिल्हाध्यक्ष संदीप नाईक उपस्थित होते या कार्यक्रमाचे आयोजक नवी मुंबई पुनर्वसन सामाजिक संस्थेचे संस्थापक आणि नवी मुंबई महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते दशरथ भगत युवा नेते निशांत भगत समाजसेवक संदीप भगत माजी नगरसेविका फाशीबाई भगत माझी नगरसेविका अंजली वाळुंस माजी नगरसेवक घनश्याम मडवी आदि मान्यवर उपस्थित होते या वी ज्येष्ठांचा सन्मान करत आला व त्यास सन्मानपूर्वक छत्र्यांची भेट देण्यात आली या जनसंमत कार्यक्रम व सन्मान सोहळ्याचे संचालन शैलेश खाग आणि ॲडव्होकेट सचिन शिंदे यांनी दशरथ भगत यांच्या नेतृत्वाखाली कार्यरत असलेली न्यू मुंबई पुनर्रसन सामाजिक संस्थेच्या माध्यमातून तीन वार्डच्या लोकांच्या करता हा जनतेच्या दरबारामध्ये गणेश नाईक म्हणून जनसंवाद ठेवला होता संदीप नाईक पण होते दशरथ भाऊ निशांत भगत आणि फशीबाई भगत एकूणच नवी मुंबईच्या जनतेकरता निर्भयता मिळावी शांतता मिळावी जो राष्ट्रावर प्रेम करणारा असेल तो कुठल्याही धर्माचा जातीचा पंथाचा असेल त्या माणसाला निर्भयता मिळणं गरजेचं आहे ही विचारसरणी छत्रपती शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकरांची आहे त्या अनुषंगाने या शहरामध्ये निश्चितपणे जगाच्या पाठीवर लोक सांगतात की नवी मुंबई ही सर्वसामान्य माणसाला प्रेम करणारी प्रेम देणारी नगरी आणि त्या नगरीमध्ये शिक्षणाची व्यवस्था आरोग्याची व्यवस्था पाणी पुरवठा वाहतूक गार्डन मैदान सांस्कृतिक केंद्र या सर्वच गोष्टी नीट व्हाव्यात एकूणच झोपट्टी गाव मूलगावठाण आणि जीमध्ये राहणारे लोकंसुद्धा बांधले ना बेकायदेशीर बांधकाम केलं परंतु त्या परिस्थितीमध्ये शेवटी रोटी कपडा मकान हा माणसाचा अधिकार आणि ह्या गोष्टी राजाने दिल्या राजा म्हणजे पूर्वीच्या काळात आता राज्य करते त्यांनी एकूण चांगल्या प्रकारचं नियोजन करून सिडको म्हणा किंवा म्हाडा म्हणा या माध्यमातून गोरगरिबांना पाचशे स्क्वेअर फुटाची घरं विनामूल्य त्या ठिकाणी मिळावीत अशी आमची मागणी आहे त्यातल्या ज्या प्रकल्पग्रस्त लोकांनी त्याग केलेला आहे आपल्या जमिनी कोडीमोल किमतीने दिल्या त्या लोकांनी बांधलेली दुकानं त्यांनी बांधलेली घरं जितके आड द्या खोले असतील तरी त्यांच्या नावावर व्हायला पाहिजे कारण शिडकी यांचं उत्पन्नाचंच साधन झालेलं आहे ही बाब ही बाब माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मी कानाला घातलेली आहे आणि तत्वता देवेंद्रजी फडणवीस अजितदादासुद्धा एकूण अशा रंजल्या गांधलेल्या करता निश्चितपणे शासनाने मजबूत अशी योजना करावी या विचाराची त्यात आणि भविष्यकालामध्ये त्याच्यातून मार्ग निघेल असा माझा विश्वास आहे देशांचा प्रमुख असतो किंवा विरोधी पक्ष नेता असतो माझ्याकडे तर आता ते पोलीस दिसायला लागलेत कधी साधारण गेले म्हणते की तरी एखाद्या महिन्यापासून पूर्वी गणेश नाईक कुठे दांडकेवाला पोलिस माझ्याकडे नव्हता आणि आय एम नॉट वरीड मी मला चिंता नाही उद्याला त्यांना जर वाटत असेल त्यांनी पोलिसांना कलवा गणेश नाईकचा बंदोबस्त विड्रॉ करा आय आय विल बी हॅपी नो की नवी मुंबईमध्ये एम आय डी सी सिडको आणि विविध प्रकल्पासाठी ज्यांच्या जमिनी केल्या अशा घटकांकर किंवा हो, दिवा पाटील नुसता का नवी मुंबई आणि पनवेलवरूनच्या करता देताना होता प्रकल्पग्रस्त हे महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे झाली ती साडेबारा टक्के योजना ही दिबा पाटलांच्या नेतृत्वाखाली सुरू ती सगळीकडे तर लागू झाली आता ती साडेबावीस टक्के योजना आलेली आहे आणि म्हणून दिबा पाटील आर्थिक विकास महामंडळ व्हावं अशा प्रकारची इच्छा व्यक्त केली तिचा पाठपुरावा आम्ही करू आणि राज्य शासनाकडून त्या त्या महामंडळाकरता योग्य निधीसुद्धा मिळू हा विश्वास मी या ठिकाणी देतो इथे की दो हजार चौदा के पहिले हार हफ्ते में एक जनता दरबार इधर भरता था उसी दिन थाना में भरता था भाईंदर में पंद्रह दिन में भरता था कल्याण डोंबिवली में दो महीने में भरता था ऐसे तीन महीने में चार महीने में थाना जिला के हर तहसील में मतदार संघ में ऐसे जनता दरबार होते थे और आपको ऐसा लग रहा है कि जब मैं 95 से लेके 2020 तक खाली महापालिका के हेड ऑफिस में तीन ही भी तीन ही बार गया था लेकिन कोविड नाइन्टीन के बाद में अभी कल परसों जो मीटिंग हुई वो अस्सीवा मीटिंग था जैसे कॉरपोरेटर लोग जाते ऐसे उस ढंग से सब मेरे साथी लोगों को लेके जाते और मैं बोल रहा हूँ कि प्रशासन बिल्कुल ढम नहीं है उसमें से रास्ता निकल रहा है पानी का प्रॉब्लम है वो भी सुलझ रहा है इलेक्ट्रिक का सुलझ रहा है अभी गणपति आए तो रास्ते अच्छे होने चाहिए महापालिका के अधिकारियों को मैंने बोला है कि भाई जो लोग गणपति के लिए जगह मांगेंगे तुरंत उनका अर्जी लेके उनको जगह देने की बंदोबस्त करो एम वाले अधिकारी को बोला है कि जो भी टेम्पररी मीटर मांगेंगे उनको मीटर देने की बात करो जिस ढंग से ये शर पूरी तरह से स्वास्थ्य के साथ रहेगा उसके लिए हमारा सबका प्रयास है और मैंने आप अभी मेरे में बोला है कि ये जो कोविड कालखंड में जो जनता के हम सेवा कर पाए उसमें प्रिंट मीडिया इलेक्ट्रॉनिक मीडिया सोशल मीडिया का भी बहुत बड़ा योगदान है उस वक्त में कोरोना के कालखंड में लोग मरते थे उस वक्त में हमारे साथ आपके लोग भी आए महापालिका का स्वच्छता कर्मचारी वर्ग अधिकारी वर्ग इन्होंने भी मेहनत की इट्स नॉट क्रेडिट ऑफ ए वन सिंगल पर्सन हे सभी के मेहनत का फल आहे और आगे चल के ऐसे मेहनत हे शहर उसमें कोई शक नाही तर असे आहे की मी काय बोललो तो सत्कार मी नवी जनतेला अर्पण करतो त्याचं कारण असे आहे की नवी जनतेने चांगल्या प्रतिनिधींना जर त्या ठिकाणी निवडून दिले तर त्या ठिकाणी चांगला कारभार होऊ शकल नसतो मी फक्त माझ्याबरोबरच्या पक्षाचे लोक चांगले आहेत असं माझं म्हणणं नाही अन्य पक्षामध्ये सुद्धा चांगले लोक आहेत त्या लोकांचंसुद्धा या शहराची उभारणी करता मदत होते आणि भविष्यकाळामध्ये अशी सगळ्यांची मदत घेता घेताच हे शहर मोठं होईल दशरथ भगत निशांत भगत मुशीबाई या सर्वांच्या माध्यमातून हे ते तीन वॉर्ड नेते दशरथ भगत ह्या नवी मुंबईच्या प्रत्येक न... कोपऱ्या कानाकोपऱ्यामध्ये दशरथ भगत यांचं काम आहे आणि ते भविष्यकाळामध्ये प्रज्वलित होत राहील गतिमान शक्तिमान होईल प्रकाश होईल असा माझा विश्वास आहे स नवी मुंबईचे कुटुंबप्रमुख प्रमुख नवी मुंबईचे शिल्पकार आणि नवी मुंबईची आयडेंटिटी सन्मान्य नाईक साहेब आज ह्या ठिकाणी संवाद कार्यक्रमसाठी उपस्थित राहिले हा जो जनसंवाद कार्यक्रम जनतेशी संवाद करण्यासाठी ते आले होते जनतेच्या विविध समस्या मग त्यामध्ये वाढच्या समस्या विविध नागरी समस्या आणि त्यासोबत मच्छीमारांच्या समस्या मग ते विद्युत महामंडळ असेल एम ई सी बी असेल शौचालय असेल विरुंगला केंद्र असेल असे विविध अनेक समस्या मग ते भूखंड जे भूखंड आरक्षण भूखंड ठेवले पाहिजे शिडकोच्या संदर्भामध्ये गरजेबुडी बांधकाम असेल जमीन मालकी मग ग्रामीण भाग शहरी भाग आणि झोरपट्टी भाग अशा एकंदरीत सगळ्या गोष्टी या सर्व समस्या सर्व सूचना या जनसंवाद कार्यक्रमाच्या माध्यमातून नाईक साहेबांनी त्या ठिकाणी लोकांशी संवाद साधला आणि जो विवि शहरी भाग ग्रामीण भाग आणि झोरपट्टी भागातल्या विविध ज्या काही समस्या होत्या सूचना होत्या अशा अनेक शिष्टमंडळ प्रभागातील आणि इतर अनेक मंडळी या ठिकाणी आपलं निवेदन दिलं आणि त्या सूचना त्यांच्या नाईक साहेबांनी त्यांच्या स्वीकारल्या निवेदन स्वीकारला आम्हाला अपेक्षा आहे असे आहे की जे नागरिक आपल्या अपेक्षेने आलेले आहेत आशेने आलेले आहेत मग तो मच्छीमार बांधव असेल मग तो ग्रामीण भागातला असेल शहरी भागातला असेल किंवा झोरपट्टी भागातला असेल असे सर्व घटकातले नागरिकांनी त्यांनी आपापल्या समस्यांचे निवेदन दिलेलं आहे मला आम्हाला आशा आहे की नाईक साहेबांच्याच माध्यमातून या समस्या सोडतील आजची उद्योगनगरी न्यूजला सबस्क्राईब बेल आयकॉनला प्रेस करा लाईक కమెంట్ శేర్ క